तुम्ही पाहता आमचं YouTube channel Tech Marathi Expert. तर मित्रांनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. आजपासून soyabean kapus अनुदानाचे पैसे थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ज्या लाभार्थ्यांनी eKYC पूर्ण केलेली आहे अशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा करण्यात आलेली आहे. 2 हेक्टर मर्यादेपर्यंत ही रक्कम जी आहे जमा करण्यात आलेली आहे. म्हणजेच ज्या लाभार्थ्यांनी, ज्या शेतकऱ्यांचे नावावर 2 हेक्टरपर्यंत सोयाबीन लागवड आहेत अशा लाभार्थ्यांना प्रति हेक्टरी 5,000 रुपये याप्रमाणे 10,000 रुपये मिळतील. ज्या शेतकऱ्यांच्या नावावर 3 हेक्टर जमीन आहे त्यांनी 2 हेक्टर सोयाबीन लागवड केलेली आहे आणि 1 हेक्टर कापूस लागवड केलेली आहे अशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 15,000 रुपये जमा होतील. तर अशा प्रकारे आपण बघितलं तर जवळपास काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 5,000 रुपये, काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 15,000 रुपये, तर काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 20,000 रुपये सुद्धा जमा झालेले आहेत. तर राज्य सरकारमार्फत आजपासूनच हे सर्व पैसे जे आहेत eKYC केलेल्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये DBT मार्फत हे पैसे जमा करण्यात आलेले. आतापर्यंत आपण बघितलं तर 64 लाखपेक्षा अधिक लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा करण्यात आलेली आहे. आज सकाळपासून ही रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुमच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा झालेली आहे का? कमेंटमध्ये नक्की कमेंट करायचा विसरू नका. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.